नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत देवीचे दागिने आणि kadaknya. मऊ न पडणाऱ्या खुसखुशीत कुरकुरीत अशा kadaknya आज आपण पाहणार आहोत. देवीचे दागिने पण पाहणार आहोत आपण. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे. अर्धीला थोडासा कमी रवा घातलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि तेलाचं कडकडीत मोहन यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तुपाचं घातलं तरी पण चालेल. दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. पाऊण वाटी पिठी साखर आणि 1 कप दूध घालायचं आहे. एवढं दूध आपल्याला लागणार नाही. पीठ मळण्यासाठी पाणी पण वापरू शकता, पण दूध घातल्यामुळे अतिशय छान चव येते आपल्या कडकण्याला. आता थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा आपल्याला मळून झालेला आहे आणि झाकून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर थोडासा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. पण याच्या kadaknya बनवायच्या आहेत. एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला काट्याच्या चमच्याने त्याला थोडे थोडे छिद्र पाडायचे, म्हणजे आपली कडाकणी ही फुगणार नाही, कडक राहील.
आता आपण दागिने बनवून घेऊया देवीचे. तुम्हाला जे वाटतील ते दागिने तुम्ही तुमच्या मनाने बनवू शकता. गळ्यातला हार बनवायचा आहे. देवीचा हार आपण बनवलेला आहे. तुम्हाला जे आवडतील, जसे जमतील तसे तुमच्या पद्धतीने तुम्ही दागिने बनवू शकता. बाजूबंद, आता आपण कानातले बनवूया. आता हातातल्या बांगड्या बनवायच्या आहेत. व्हिडिओ जरा फास्ट घेत आहे, मोठा होईल म्हणून. जोडवे बनवलेले आहे.
अंगठी. आता आपल्याला एक वेणी पण बनवायची असते, फणी वेणी असं म्हणतात देवीसाठी. आता ही वेणी बनवायची आहे. अशा पद्धतीने वेणी आपण बनवून घेतलेली आहे. आता फणी बनवायची आहे. अर्धा भाग करून याला चाकूने असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. आता आपल्याला पान सुपारी पण बनवायची आहे. असा पानाचा आकार द्यायचा आहे. आता त्यावर आपल्याला सुपारी बनवायची आहे. आपण दागिने बनवलेले आहेत, बघू शकता. kadaknya पण आपल्या झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. सगळं साहित्य आपल्याला कमी गॅसवर हळूहळू तळून घ्यायचं आहे. दागिने तळत असतानाच थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण की ते तेलामध्ये पडले की ते तुटतात काही. मग हळूहळू आपल्याला तळायचे असतात. आपल्या kadaknya तळून झालेल्या आहेत, बघू शकता. खूप छान kadaknya आपल्या झालेल्या आहेत. दागिने पण आपले तयार आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.